इतकं एकदम म्हणजे रागवू नका.
काळजी काळजी करू नका, मी शब्दाचा पक्का आहे, बहिणींना नाराज करणार नाही.
असं आहे, एवढं लक्षात ठेवा की कुठलीही योजना तयार होते त्यावेळी गृहीतक असतं की साडेतीन कोटी, तीन कोटी आणि फायनली समजा जर ते दोन कोटी सत्तर लाख झाले तर तेवढे पैसे वाचतात ना. आपल्याला योजनेचे ऍक्च्युअल पैसे कधी लागणार ते वर्षभराने समजतात. त्या आधारावर मागच्या वर्षीच्या ट्रेंडच्या आधारावर हे पैसे ठेवलेले आहेत आणि उद्या वाढवायची गरज पडली तर जुलै आहे, डिसेंबर आहे, त्यामुळे वाढवता येतात. त्यामुळे कुठलीही अडचण नाही आहे. आवश्यक तेवढी तरतूद याच्यामध्ये ठेवण्यात आलेली आहे.
एकवीसशे कधीपासून येणार?
त्याच्या त्या असं आहे की त्या संदर्भात निश्चितपणे आमचं काम चाललेलं आहे. बघा, शेवटी बजेटचा बॅलन्स ठेवणं हे देखील महत्वाचं आहे आणि घोषणा पण आपली पूर्ण करायची. आता ट्रेंड्स आमच्याकडे फार चांगले आहेत, जे काही जर आपण नॅशनल ॲव्हरेजच्या सेव्हन पर्सेंट वर चाललो आहे, पण त्याचवेळी जर आपल्याला सस्टेन पद्धतीनं आपल्या योजना चालवायच्या असतील तर आर्थिक शिस्त देखील आपल्याला ठेवावी लागेल. तीन टक्केच्या वर जाता येणार नाही. आता आपण मागच्या वर्षी दोन पॉईंट नऊ पर्यंत चाललो गेलो, म्हणून आता थोडं कमी आणून दोन पॉईंट सात सहा पर्यंत आपण आणलेलं आहे. त्यामुळे याचा नीट बॅलन्स तयार करून आणि आता काही संसाधनं देखील आपण वाढवण्याचा प्रयत्न केला, ते करून आपण आम्ही बजेटमध्ये दिलेली आश्वासनं आम्ही नक्की पूर्ण करू.
याचा अर्थ एप्रिल महिन्यापासून एकवीसशे मिळणार नाही असं म्हणता येईल का? सेफ साईड एकवीसशे मिळणार.
हो, याचा अर्थ तोच आहे की एप्रिल महिन्यात नाही मिळणार, एप्रिल महिन्यात पंधराशेच मिळतील. ज्यावेळी आम्ही सुरू करू, घोषित करू, तुम्हाला आम्ही कसं लपून लपून थोडी घोषित करणार आहोत. आम्ही घोषित करू की पुढच्या महिन्यापासून एकवीसशे, त्या महिन्यापासून देऊ.
तर पहा, आत्ताच तुम्ही पाहिलेलं आहे, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल एकवीसशे रुपये कधी मिळणार याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. तर ते पुढे काय म्हणाले हे आपण आता इथे पुढे पाहणार आहोत. तर पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, तसेच व्हिडिओला एक लाईक तुम्ही इथं नक्कीच करायचा आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये कधी मिळणार? तर पहा, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की जो सात मार्चपासून जो आपल्या पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जो लाभ वितरित केला जात आहे, तर तुम्हाला या लाभाचे एकूण तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर आले का? जर आले असतील तर सर मला पैसे मिळाले, धन्यवाद, अशी तुम्ही मला इथं कमेंट करायची आहे. आणि जर तुमच्या खात्यावर एकूण दीड हजार रुपये आले असतील तर सर मला फक्त दीड हजार रुपये मिळाले, तुम्ही अशी कमेंट करून मला इथे सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. एकवीसशे रुपये देण्यावर आपल्या सरकारचं काम सुरू आहे असं त्या मुख्यमंत्र्यांनी तर आपल्याला सांगितलेलं आहे. तर ही जी योजना आहे या योजनेमध्ये कधीही पैसे वाढवता येतील. तर ते म्हटले आहेत की ऑक्टोबर आहे, नोव्हेंबर आहे, आपण बॅलन्स तयार करत आहोत, आपण आश्वासन नक्कीच पूर्ण करणार आहोत. पहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आपण जे आश्वासन दिलेलं आहे ते आपण इथे पूर्ण करणार आहोत. तर त्यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे, तुम्ही आता व्हिडिओ क्लिपमध्ये पाहिलेलं सुद्धा आहे की एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा पंधराशे रुपयेच मिळणार आहेत. आम्ही घोषणा करू की पुढील महिन्यातून एकवीसशे रुपये मिळणार, तर त्यावेळेस आम्ही आपल्या पात्र लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ. तर पहा, त्यांनी तर स्पष्टपणे सांगितलं आहे की आता ह्या मार्च एप्रिल महिन्यातसुद्धा आपल्या लाडक्या बहिणीला दीड हजार रुपयेच मिळणार आहेत, परंतु याच्या पुढच्या महिन्यापासून सुद्धा आपण लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ शकतो. आपण एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीला देणार असेल तर तर त्याबद्दल आपण इथं मोठी घोषणा करणार आहोत. आपण काय पैसे जे आहेत ते लपवून देणार नाहीत, हे एकवीसशे रुपये आपण गपचीप देणार नाहीत, अशी मोठी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. तसेच अजित पवारांनीही मी शब्दाचा पक्का आहे, लाडक्या बहिणींना नाराज करणार नाही असं त्यांनी सुद्धा इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, म्हणजे आपल्या लाडक्या बहिणींसाठी ही जी एकवीसशे रुपये महिना जी आहे, एकवीसशे रुपये जो लाभ आहे याबद्दलची आनंदाची बातमी कधीही येऊ शकते, कोणत्याही महिन्यात याची घोषणा होऊ शकते. आपल्या महाराष्ट्राचं जे बजेट आहे, आपल्या महाराष्ट्राचा जो अर्थसंकल्प आहे तो सोमवार म्हणजेच काल दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सादर करण्यात आलेला आहे. तर लाडक्या बहिणींसाठी अजित पवार तर यांनी आणखी एक मोठी घोषणा केलेली आहे. आपल्या महाराष्ट्राचा जो अर्थसंकल्प आहे त्यामध्ये त्यांनी ही घोषणा केलेली आहे. तर ती काय आहे ते पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीसशे रुपये कधी मिळणार त्याची विचारणा काही सदस्यांनी केली. त्यावर अजित पवार यांनी अर्थसंकल्प होऊ द्या असं उत्तर दिलेलं आहे. म्हणजेच आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की माझं माझ्या लाडक्या बहिणींकडे लक्ष आहे, मी माझ्या लाडक्या बहिणींना नाराज करणार नाही. पहा, महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सोमवार दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी अर्थमंत्री तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मांडलेला आहे. तर पहा, अजित पवार यांनी कृषी, महिला, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी तरतूद असणारा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. पहा पहा कृषी क्षेत्रासाठी विविध योजना जाहीर केलेल्या आहेत. म्हणजे सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट येत्या पाच वर्षात साध्य करण्यासाठी राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार असल्याचं अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, म्हणजेच आपल्या राज्यामध्ये सर्वांसाठी घरे हे जे उद्दिष्ट आहे ते येत्या पाच वर्षामध्ये आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि ज्यांना कोणाला घर नाही त्यांना नवीन घर त्यांना इथं बांधून द्यायचं आहे. लाडक्या बहिणींसाठी अजित पवार यांनी एक घोषणा केलेली आहे, तर ती काय आहे पहा. लाडक्या बहिणींसाठी टेक कंपनी मायक्रोसॉफ्ट यासोबत आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने करार केलेला आहे. तर या कंपनीच्या माध्यमातून हजारो महिलांना कृत्रिम बुद्धिमत्तेचे म्हणजेच ए आयचे प्रशिक्षण देण्यात येणार असल्याची घोषणा इथं अजित पवार यांनी केलेली आहे. पहा, म्हणजेच जी मायक्रोसॉफ्ट कंपनी आहे या कंपनीसोबत आपल्या लाडक्या बहिणींसाठी जो आपल्या राज्य सरकारने करार केलेला आहे. तर या कराराच्या माध्यमातून कृत्रिम बुद्धिमत्तेचं म्हणजेच आपले जी ए आय सध्या चालू आहे त्या ए आयचं प्रशिक्षण आपल्या लाड पात्र लाडक्या आपल्या लाडक्या बहिणीने इथं देण्यात येणार आहे. पहा, लाडक्या बहिणींसाठी आणि मुलींसाठी कोणते ठराव अर्थसंकल्पात मांडलेले आहेत? तर पहा, मुलींच्या व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काची शंभर टक्के प्रतिपूर्ती करण्यात येत आहे. पहा, तसेच मान्यताप्राप्त उच्च आणि व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये केंद्रीभूत केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या आणि ज्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा विद्यार्थिनींना हा लाभ देण्यात येणार असल्याचं आपले उपमुख्यमंत्री यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. हा लाडक्या बहिणींना आत्तापर्यंत एकूण किती निधी दिलेला आहे, एकूण किती निधीचं इथं वाटप केलेलं आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुमारे दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना जुलै दोन हजार चोवीसपासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे. त्यासाठी तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये खर्च झालेले आहेत. म्हणजे दोन हजार पंचवीसपासून ते दोन हजार सव्वीस मार्चपर्यंत आपल्या लाडक्या बहिणींसाठी छत्तीस हजार कोटी रुपये नियतव्य प्रस्तावित करण्यात आलेले आहेत. पहा, या योजनेतून मिळणाऱ्या अनुदानाचा उपयोग काही महिला गटांनी आर्थिक उपक्रमासाठी बीज भांडवल म्हणून केला असून अशा गटांना आणखी प्रोत्साहन देण्यासाठी विशेष म्हणजे योजना हाती घेण्याचे विचाराधीन असल्याचे अजित पवार यांनी आपल्या अर्थसंकल्पामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, तसेच एकवीसशे रुपये जे काय आहेत ते कधी मिळणार याची विचारणा काही सदस्यांनी अजित पवारांना केली असता त्यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे की एकदा अर्थसंकल्प होऊ द्या, आपण याची घोषणा आपल्या नक्कीच आपण करणार आहोत असं आपले अर्थमंत्री यांनी तर सांगितलेलं आहे. हा लाडकी बहीण योजना, तर लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी आनंदाची बातमी. तर येत्या बुधवारपर्यंत दोन लाभाचे जे तीन हजार रुपये आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती वितरित केलेले आहेत, तर ज्या ज्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती हे पंधराशे रुपये जमा झालेले आहेत तर त्या लाडक्या बहिणींसाठी इथं आनंदाची बातमी असणार आहे. कारण येत्या बारा मार्चपर्यंत म्हणजेच येत्या बुधवारपर्यंत अपात्र लाडक्या बहिणीच्या खात्यावरती हे दोन महिन्यांचे एकूण तीन हजार रुपये इथं जमा होणार असल्याची माहिती आपले महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी इथं दिलेली आहे. पहा, बारा मार्चपर्यंत हे पैसे आपले पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहेत.